आता काय पाहिजे माझ्या थोबाड करतोय? घे घे ना खोर घे ना, घे ते खोर घे ना.
तुम्हाला ढकलू काय द्यायचं तुम्ही मला उगा घ्यायला द्यायचं.
मग काढ मग आता गवत.
जा नाही गाडीत, नाही गाडीत.
कसं काय नाही काढी? हा मग मुंडकं दाबीवर असं मुंडकं मुंडकं जायला मला लय म्हणते ना असं गवत काढते हाताने. मग आता तो खोरे काढ ना. अरे काढ ना खोरेने, काढ ना खोरेनी.
लोकांचे नवरे किती जीव लावते तर बायकाला होय. हा तुम्हाला तुम्ही नुसतं मला मारत राहत काय नाही काय नाही. इकडे पण आलं की वावराकडे पण आलं की मारत राहत. किती उगा घेण्या देण्याचं होय. लोकांचे नवरे किती जीव लावते तो,
अरे मग तुला जीव लावतो मी. हा कर ना काम.
असं जीव लावते का तुम्ही मला?
चल कर, चल चल काढ गवत काढ.
हा
गवत काढणं मारी उलट हाताची का बघ.
नाही, तुम्ही स्वतःला
दोघंच आहे तिथं बरं का रानात. ले मारीन दोघंच आहे का, दोघंच आहेत ले मारीन बरं तुला.
मी पण धरू शकते त्याची केस, मी पण धरू शकते.
हां आता इथं सोडायला कोण नाही बरं का.
ते मला मी पण धरू शकते केस.
चल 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 घे ते कोर कोण. ए मला आणतेस का इथं कर. चल चल काढ
काढायचा कंटाळा आला एवढं जागा ना.
काढ चांगला आहे. ते मातीनं कुकरू तिचं गवत काढ म्हणत होते, तिला माती काढ काढायची खाली.
मग येत ना ते माती.
कसं काय येईल? हात न घालतात. इच्छे राहते इच्छे.
इच्छा
इच्छू राहतो इच्छू. लागला का दम? पाहिलं का? एक गन नाही काढत दम लागलाय तिला. हा
झाशी तरी कदर केली पाहिजे बायकोची.
तुझी कदर नाही आता तुला. कापूस फुटला तुझी कदर काढतोय. कापूस फुटला ना मग तिला समजून कशी राहते कदर तर. हा झाली फू फू करायला मसालाच होतीस का काय पाहिलं जन्मात? हा
दम लागतोय दाजी.
हा दम लागतोय. वय झालं काय तू? खुद बाळते ती नंतर.
तुमच्या माया पण तुम्हाला काय शिकवलंय होय? बायकोला असं नसनस काय शिकवलंय का?
बायका तेवढ्याच कामाच्यात. कोणचे? असे ठोकायचे.
कोणचे? हो.
असे कमरेने घातले ना तर नीट होते.
हो.
हम्म.
आणि बायकांनी जर खायला प्यायला नाही दिलं तर मग काय खाता होय? त्याच कामाच्यात म्हणून. बायकांनी जर नाही खायला दिलं तर हे असे लोक काय खाते होय? हे अशा लोकांचं आहे ना घमंड मोडायला पाहिजे अशा लोकांना आहे ना.
हम्म. काम करायचं म्हणलं जीवर येते. हा, नुसतं बोलायला चरचरपणा चरचरपणा आहे.
चरचरपणा चरचरपणा. तुमच्या मायापाणी तरी काय शिकवलंय तुम्हाला? चालले सांगायला, दुसऱ्याला शिकवायला काम नाही येत, स्वतःला तर काय येत आहे माय काम.
काय दिसतंय तुला?
हे एवढं कोपरा घे बघ. बघ बरं आता किती निर्मळ निर्मळ झाले. दरवेळेस म्हणते आले तर काढून घ्या दाजी, काढून घ्या, पण कशाचा माणूस काढीच नाही म्हणून राहू दे राहू दे राहू दे. कसलं झालंय बघा की भांडण भांडण किती राडा झालाय बघा बरं. हा, आता किती नादर दिसायला लागले बघा बरं ते. हा, दिसायले का नाही भारी? सांगा बरं, तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा. हाय का नाही मस्तपैकी दिसायले का नाही? चला मला पण करायचं आता. हे इकडे थोडे हे काढायचे हे थोडे, म्हणजे कसं माहिती का, इकडून इकडे जायला थोडं रस्ता होती. ते गोखरं आलं ना की गोखरं आले की मग ते जास्त येऊन जाते, त्याच्यामुळे म्हणलं आपण काढून घ्यावं थोडं खुरपेने.